प्रज्ञा, मोर्चा दुपारी एक वाजता सुरू होणार आहे, मात्र ज्या प्रकारे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते अगदी सकाळपासूनच यायला सुरुवात झालेली आहे. चर्चगेट स्टेशनवर आपण बघतोय दरवेळी काहीतरी नवीन संदेश घेऊन मेळाव्यात किंवा मोर्चात सहभागी होणारे हे पालघरचे मनसैनिक तुलसी जोशी आहेत, ज्यांनी यावेळी आपण बघतोय पूर्ण काळा रंग शरीराला लावून मतचोर आणलेला आहे आणि या मतचोराला आसूड उगारताना आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बघतोय. इथे आपण बघतोय एक व्यक्ती राज ठाकरेंचा मास्क लावून आलेला आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचा मास्क लावून एक व्यक्ती आलेला आहे आणि या मतचोराला आसूड उगारताना हे दोघं आपण पाहतोय. शिवाय संदेश देण्यात आलेला आहे, सरकारला मास सत्तेचा, आम्हाला मास सत्तेचा, गल्ली ते दिल्ली एकच नारा, मतचोरांना बाहेर काढा. मतचोरीच्या विरोधात हे आजचं आंदोलन आहे. तुलसी जोशी आपल्यासोबत आहेत. मी म्हटलं की दरवेळेस काहीतरी नवीन संदेश घेऊन तुम्ही मोर्चात सहभागी होता, आज मतचोराला तुम्ही घेऊन आलाय.
सन्माननीय राजसाहेबांच्या ज्या ज्या वेळी कुठला आदेश येतो, भावनिक असो किंवा खळखटाक असो, महाराष्ट्र सैनिक माझ्यासारखे हजारो या महाराष्ट्रात सगळे रस्त्यावर उतरतात. कारण सन्माननीय राजसाहेब हे लोकांच्या जनहितासाठी कुठलंही आंदोलन वगैरे उपकारतात. आता जे हे मत मतचोर म्हणून जे राजसाहेबांनी जे एक उघडकीस आणलेलं आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. खायचं काम नाही आहे. दिल्लीला दिल्लीला जे बसलेले आहेत जे सरकार आता, ते तीन वेळा निवडून का आलेले आहेत?
मला सांगा, तीन वाजता एक वाजता मोर्चा आहे, तुम्ही इतक्या सकाळी येऊन काय करणार?
राजसाहेबांच्या प्रेमापोटी काही करू शकतो आम्ही. रात्र रात्रभर पण आम्ही रस्त्यावर उतरू शकतो.
मग आता काय आसूड घेत आता अगदी फॅशन स्ट्रीट पर्यंत जाणार?
हो, ह्या आसूड असाच राहणार आहे. आणि आणि आज संध्याकाळी राजसाहेबांच्या आदेशाची फक्त वाट बघतोय, आज कुठला आदेश देणार आहे.
त्यामुळे आपण बघतोय अशा प्रकारे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि कशा प्रकारे आपण बघतोय एक संदेश दिला जातो या माध्यमातून की मतचोरीच्या विरोधात हा कशा प्रकारे मोर्चा आहे आणि मतचोरीला एक प्रकारे विरोध करत अशा प्रकारे आपण बघतोय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मास्क घालून आपल्याला या मोर्चामध्ये म्हणजे हे दोन व्यक्ती आपण बघतोय जे दोन भाऊ एकत्र आल्याचं सुद्धा हे दाखवत आहेत. कारण हे तुम्ही कुठून आलात?
पालघरवरून आलोत.
पालघरहून. काय नाव तुमचं?
सूरज जाधव.
तुम्ही शिवसैनिक आहात की मनसैनिक आहात?
मनसैनिक.
अच्छा, मनसैनिक. तुम्ही उद्धव ठाकरेंचा मास्क घालून आलात.
शिवसैनिक पण मनसैनिक दोन्ही.
तुम्ही मनसैनिक.
मनसे.
त्यामुळे शिवसैनिक सुद्धा असणार आहे, मनसैनिक सुद्धा असणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते, असे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी मिळून हा भव्य मोर्चा दुपारी एक वाजता फॅशन स्ट्रीटहून निघेल. प्रज्ञा.